नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहात की कापसाला आता 30 दिवसाचा कापूस झाला. याला पहा फळमाशी आणि थ्रिप्स माइट्स पडलेल्या आहेत. आपण इथे पाहू शकता, हे पान काढून ह्या पान याला माइट्स कसे पडलेले आहेत किंवा हे छिद्र. तर याच्यासाठी 5% लिंबू अर्क 1000 10,000 ppm क्षमतेचा याला फवारणी करू शकता. आणि हे लिंबू अर्क म्हणजे हे पहा, लिंबाचं झाड इकडे दिसतंय, इकडे दाखव. हे लिंबाच्या झाडाच्या लिंबोळ्या वेचायच्या, हे मी आधी सांगितलं होतं. आणि त्याचं भुगा करायचा, वाळवायचा आणि 200 1000 लिटर गोमूत्रात 5 लिटर टाकून ते आपल्याला फवारणी करायची 2 दिवसांनी. आणि याच्यात 15 लिटर त्या द्रावणामध्ये, एकूण द्रावणात आपल्याला स्टिकर टाकायचं आहे साबणाचं. तर व्हिडिओ जर आवडत असेल तर अशी फवारणी ही 35 दिवसानंतर करायची कापूस लावल्याच्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. विशेष अतिथी नवनाथ यांच्यासह Amrut Kulkarni. धन्यवाद.